सोनी मराठीवर 8 जुलै 2024 पासून tu bhetashi navyane ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत अभिनेता subodh bhave आणि अभिनेत्री shivani sonar यांच्या मुख्य भूमिका आहेत. अनेक वर्षांनी या मालिकेतून सुबोधने टेलिव्हिजनवर कमबॅक केलं. त्यांच्या गौरी आणि अभिमन्यू या भूमिकांना प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. ही मालिका आता अवघ्या 5 महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सोनी मराठीने बेभान प्रेम हे या मालिकेची घोषणा केली आहे. येत्या 16 डिसेंबर 2024 पासून सोमवार ते शुक्रवार ही मालिका 9 वाजता आपल्याला पाहता येणार आहे. तर अभिमन्यू म्हणजेच माहीच्या आयुष्यात 25 वर्षांआधी तन्वी नावाची एक मुलगी होती. त्या मुलीवर त्याचं जीवापाड प्रेम होतं. तर 25 वर्षांनी तन्वीसारखीच दिसणारी गौरी ही मुलगी अभिमन्यूच्या आयुष्यात येते आणि तिथूनच त्यांच्या प्रेमाची गोष्ट सुरू होते, असं या मालिकेचं कथानक होतं. अचानक मालिकेत गौरी आणि अभिमन्यूचं लग्न झालेलं सुद्धा दाखवलं गेलं. तर आता गौरीने अभिमन्यूवरचं प्रेम व्यक्त केलंय आणि त्यांचा सुखी संसार आता सुरू झालाय, असा मालिकेचा शेवट होणार आहे. अवघ्या 5 महिन्यात ही मालिका का संपतेय याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. तर 25 वर्षांआधीचा सुबोध दाखवण्यासाठी या मालिकेत AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला होता. मालिका विश्वात AI टेक्नॉलॉजीचा वापर करणारी ही पहिली मालिका ठरली. सुबोध आणि शिवानी यांच्या जोडीने तर प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यांची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना खूपच आवडली. तर अभिनेत्री शिवानी सोनार महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना हल्लीच्या मालिका लवकर का बंद होतात यावर व्यक्त झाली. शिवानी म्हणाली, प्रत्येकाचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. सोशल मीडिया, तंत्रज्ञान यामुळे प्रेक्षक कदाचित एकच विषय फार काळ बघू शकत नाहीत. त्यांना सतत नाविन्यपूर्ण गोष्टी हव्या असतात. या गोष्टीचं दडपण वाहिनी आणि निर्मात्यांना येत असणार. एखादी मालिका वेळेच्या आधी संपणं ही कलाकारांसाठी निश्चितच दुःखद गोष्ट असते. पण या गोष्टीचा सगळ्यात जास्त त्रास निर्मात्यांना होतो असं मला वाटतं. सध्या वाहिन्यासुद्धा नवनवीन धाटणीचे विषय प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. त्यामुळे मालिका लवकर संपण्याचं चित्र बदलेल अशी आशा आहे. येत्या 15 डिसेंबर 2024ला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. Tu bhetashi navyane या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.